पॅरिस ऑलिम्पिकमध्ये manu bhaker आणि neeraj chopraनं मेडल जिंकत नवा इतिहास रचलाय. आता या दोघांच्या लग्नाची चर्चा सोशल मीडियात मात्र रंगू लागली आहे. Manu bhakerची आई सुमेधा भाकर आणि neeraj chopra यांच्या भेटीचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय असा दावा करण्यात आलाय. साम टीव्हीनं यामागचं सत्य शोधून काढलंय. काय सत्य समोर आलं बघूया.
Manu bhakerचा निशाणा, neeraj chopra घायाळ. मनु आणि नीरज लवकरच लग्नबंधनात.
सब कुछ नजर आ रहा है.
व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताची नेमबाज manu bhaker आणि neeraj chopraनं मेडल जिंकत तमाम भारतीयांची मनं जिंकली. या दोघांनी ऑलिम्पिकचं मैदान तर मारलं, मात्र आता ही जोडगोळी आयुष्याची नवी इनिंग खेळण्यासाठी सज्ज असल्याचा मेसेज सोशल मीडियात व्हायरल होतोय. सोशल मीडियात काही व्हिडिओ व्हायरल करत मनु आणि नीरजच्या लग्नाचा दावा केला जातोय. हा व्हिडिओ पहा, यात manu bhaker आणि neeraj chopra एकमेकांशी बोलताना दिसतायत. या व्हिडिओवरूनच चर्चांचा बाजार गरम झालाय. आता हा दुसरा व्हिडिओ पहा, यात Manu bhakerची आई सुमेधा भाकर आणि ऑलिम्पिक पदक विजेता neeraj chopra दिसतोय. या व्हिडिओत सुमेधा भाकर नीरजचा हात पकडून आपल्या डोक्यावर ठेवतात. या दोन्ही व्हिडिओवरून सोशल मीडियात दोघांच्या लग्नाचा दावा केला जातोय. manu bhaker आणि neeraj chopra हे युवा पिढीचे आयकॉन आहेत. ऑलिम्पिक मेडल जिंकून देत दोघांनीही देशाचा नावलौकिक वाढवलाय. त्यामुळे व्हायरल होत असलेला मेसेज खरा आहे का? मनु आणि नीरज लग्नाच्या बेडीत अडकणार आहेत का? साम टीव्हीनं यामागचं सत्य शोधण्याचा प्रयत्न केला तेव्हा काय सत्य समोर आलं पहा. manu bhaker आणि neeraj chopra दोघांच्याही कुटुंबियांनी माध्यमांशी बोलताना लग्नाचा दावा फेटाळून लावलाय. नीरजचे काका सुरेंद्र चोप्रा यांनी नीरजचा साखरपुडा झाल्याचं सांगितलंय. तर Manu bhakerचे वडील रामकिशन भाकर यांनीही व्हायरल व्हिडिओवरून नाराजी व्यक्त केली आहे. एक आई आपल्या मुलासोबत बोलू शकत नाही का असा सवाल करत दोघांच्या लग्नाची अफवा असल्याचं त्यांनी सांगितलंय. मनुच्या लग्नाचं वय नसून करिअरवरच तिचा फोकस असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळं आमच्या पडताळणीत नेमबाज manu bhaker आणि neeraj chopra लग्नबंधनात अडकणार असल्याचा दावा असत्य ठरलाय. दोघेही चांगले मित्र आहेत, मात्र त्यांचे व्हिडिओ व्हायरल करून लग्नाच्या अफवा पसरवल्या जात आहेत. तुम्ही अशा व्हिडिओवर आणि मेसेजेसवर विश्वास ठेवू नका. Bureau report, Saam T V news.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.